गिनेस बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नोंद झालेलं एकमेव exhibition सध्या borivali मध्ये सुरू आहे. यांच्याकडे कपडे, दागिने, परफ्यूम, होम डेकॉर, ब्युटी आणि इतरही प्रॉडक्ट्स अवेलेबल आहेत, तेही स्वस्त दरात. हँड पेंटेड, हँडक्राफ्टेड असे सुंदर सुंदर दागिने, साडी आणि जर तुम्ही डाएट फ्रीक असाल तर मग डाएट रिलेटेड सुद्धा इथे खाऊ तुम्हाला मिळू शकतोय. लहान मुलांचे आउटफिट्स, कस्टमाइज दागिने, हँड पेंटेड साड्या आणि बरंच काही. माझा पर्सनल फेवरेट स्टॉल हा आहे. इथे तुम्हाला मस्त होम डेकॉरच्या वस्तू बघायला मिळणार आहेत, जे हाताने तयार केलेत आणि मातीपासून बनवलेले आहेत. यासोबतच तुम्हाला स्किन केअरमध्ये अगदी ऑर्गॅनिक प्रॉडक्ट सुद्धा इथे बघायला मिळू शकतायत. exhibition म्हटलं तर खूप सुंदर सुंदर वस्तूंची व्हरायटी तर असतेच, शिवाय खाऊ सुद्धा भरपूर मिळतो, त्यामुळे शॉपिंगही होते आणि पेटपूजा सुद्धा. यासोबत तुम्हाला अगदी एक्सक्लुझिव्ह कलेक्शन जे तुम्ही इतर कुठेच बघू शकत नाही ते सगळे कलेक्शन्स बघायला मिळतात. अजून काय काय आहे या exhibition मध्ये हे मी नाही सांगणार, हे तुम्ही स्वतः.